सालं मी तर झुम्म झुम्म चिटकलं. हे तर मला खरंच करंट लावायचा म्हणून राहिले. हे झाले अन्याय तर करू राहिले नाही बाबा. मी बी सालं आला अडीच पळून झुम्म झुम्म करंट लावून घेतला. आता काय करता आणि काय नाही, काय करू देवा आता. बरं पडेलच जरा, काय करता काय नाही पाहू.
अरे सागर भाई, धाड टाकणाऱ्याला वाटतं लाईटवाले शेगड्या हिटर पकडू आले ते.
हां हो, ते ते दिसतं ते आपली वायर काढून टाका आपली.
आपली वायर पाहू का?
चल
चल चला चला चला.
अरे काढा हो लवकर, अरे येऊन जातील ते.
हाव हाव हाव, काढतो काढतो.
वळा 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 पटकन. थांबा. काढा लवकर, आले ते.
इकडे आता
आणा लवकर आणा.
अबे साले.
बाहेर काढा रे.
ते धरा.
हे साली वायर दिसते कोणाची, अनलिगल वायर दिसते कोणाच तरी.
वायर कोणतरी खांब्यावरून घेऊन दिसते पोय, अनलिगल आहे.
हा हो
त्याला पकडू येईल आपण. कशी लाईन वापरू राहिले खाली लोक. पाहून घ्या हो. मी काय बोललो होतो तुम्हाला, यानं वायर टाकले म्हणून.
शंभर टक्के.
अरे कोणी का घरात?
चला मग जातून जाऊ तिकडनं जाऊ.
घरात तर कोण दिसत नाही आहे.
चला या इकडून तुम्ही.
पाहू या बैलाची कारागिरी. आपण आलो तरी बी याचं ध्यान नाही. पहा किती आकोड
म्हणजे किती किती व्यस्त झाला तो त्याच्या कामात.
सांगा ना, पहा ना किती आकोडे टाकले होते ना. आकोडे काढून पाहा, आकोडा काढला.
का रे हो, सापडला त्या आकडा, उतर खाली,
उतर खाली, पकडला त्याला आकडा.
उतर खाली. काय करू आता, त्या आकडा पकडला नाही.
काय नाही बस, ते वायर जोडून राहतो बा.
कशाची?
ते बोला बस.
पण मग मी काय म्हणतो तुम्हाला, हे रिकामे कामं करायची काही गरज नाही तुमची.
नाही बॉस, आपल्याकडे मीटर होता हो का?
मी काय म्हणतो, तुम्ही बाहेर या, बाहेर बोलू आपण या विषयावर.
चला बुवा.
बरं मी काय म्हणतो, तू काय करू आलता तिथे?
बोला बसा. काय नाही बा, ते पंख्याची वायर सटकल होती, ते जोडून आलता बा.
म्हणजे आम्ही सगळ्या गावात वायरी पकडू आलो, आम्ही येडे का वायरी पकडणारे?
नाही बा, तसं काही नाही.
हा मग
तू पण तू पंख्याची वायर जोडला त्या घरात पंखा तरी का रे?
चुकलं सर.
चुकलं नाही. याचा मेमो कितीचा पाडायचा ते सांगा तुम्ही.
त्या त्या कम से कम दहा हजाराचा मेमो फाटेल.
दहा हजाराचा का हो सर, आम्ही गरीब माणसं, दहा हजाराचा मेमो जाऊ द्या. मी तुम्हाला एक सांगतो बा, आता तुम्ही दहा हजार काही मेमो फाडू नका.
हम्म. हम्म.
मी तुम्हाला एक ऑप्शन देतो, लागलं तर तुमच्या सोबत येतो मी.
हम्म.
आणि कोणाकोणाच्या आकोडे, कोणाकोणाच्या शेगड्या, कोणाकोणाची हिटर आहे ते सांगतो तुम्हाला.
हम्म.
दहा तुमचे दहा अकरा शेगड्या मी तुम्हाला आकडे पकडून देतो, त्याचं माझा मेमो कट करतात यातून.
बर
चालेल का साहेब?
बर बर बर. नाही
मी काय म्हणतो,
आपलं आकोडा काढणारा कोण आहे?
आघाडी होता बा तो सोबत आपल्या घर घरातला.
आकोडा पकडणारा सांगणारा कोण आहे? हाच आहे का तुम्हाला?
हा बा.
बर बर. कारण भाऊ काय तू ते रिकामे कामं करू आलता तरी?
वायर काढे चांगली देव ये ना,
मग तुम्ही हे कामं चांगले आहे का तुमचे?
करून टाकून काही घेऊन टाका.
मग करून टाकू नये, आम्ही लालच घेणारे लोक नाही. तुम्ही महाराष्ट्राची वायर, महाराष्ट्राची सगळी साधन सामग्री तुम्ही मागे आणून आले.
नाही करून टाका काही ना काही
मग
तुमचा कम से कम दहा हजाराचा मेमो तर फाटेनच.
यायचं मी काय म्हणतो, याचं काय करायचं हे काय म्हणताय तुम्हाला?
हा ना बा, मी तुम्हाला
गावातले दहा आकोडे पकडून देतो, दहा दहा देतो म्हणे मी.
दहा आकडे देतो मी मला. ह्या तुकारामच्या घरात सुद्धा आकोडा आहे बा, समोरच्या घरामध्ये.
तो तुक्याचा त्या तुक्याचा आकडा तर आम्ही पकडूच, पण तुमचे दहा हजाराचा मेमो फाटेनच.
समोरच्या घरात आकोडा आहे
नाही.
दहा हजार.
तुम्हाला मी डायरेक्ट
मी काय म्हणतो पाचशे घ्या आणि आवरून टाका तुम्ही आता, काही हे नाही.
हां पाच.
मी काय म्हणतो तुम्हाला काही घेऊन टाका चार पाचशे रुपये आणि जाऊ द्या.
बोला.
काय आले हे करू आले
लालच देतो का रे आम्हाला? लालच देतो
मारू नका हो सर, मारू नका हो सर,
नका हो.
आम्ही?
मार मारू बिरू नका, मारू बिरू नको लावा बापा हो.
लालचवाले माणसं दिसतो का?
लागलं तर आम्ही तुमची मदत करू लागतो. गावात गावात लाकड पकडू लागतो तुम्हाला लागलंच तर.
आम्ही यंग जनरेशन आहे. तुम्ही आम्हाला आता एक काम करा, तुमचं हा मेमोचं पाहू आपण काय करायचं, तर दहा हजाराचा भाड्याचा का पाच हजाराचा भाड्याचा?
सांगा सांगा बा सर, सांगा बा सर तुम्ही.
मग तुम्ही एक काम करा, आम्हाला जेवढी इमानदारीत गावात आकोळे फाकोळे तुम्ही गावात राहता तेवढं सगळं व्यवस्थित सांगा आम्हाला.
चालेल बुवा, तुम्हाला एकूण एक आकडा दाखवतो बा गावातला, एकूण एक शेगडी दाखवतो, एकूण एक इथं दाखवतो बा.
हा एकूण एक आकोळा दाखवता म्हणजे तुमचं काही एकदम ओके.
चला मग पाहून आकडे, चला.
चला आता पाहू आपण कोण कोणाचे आकोळे येतात. बरं मी काय म्हणतो तुले, आता आपल्याला गावात आकोळे पाहायला तुम्ही दाखवताय, ते आकोळे पाहायच्या पहिले पहिले तू आली वायर कट करून टाक, लवकर वायर काढते सपकन लगेच.
हा बर काढतो मी वायर लगेच.
आणि आता याच्या पुढे आकोळ्या टाक्याचे नाही.
नाही
याच्या पुढे आकोळे सबसेल टाकायचे नाही, तुम्हाला डायरेक्ट क्लिअर क्लिअर सांगून देतोय आम्ही.
हो हो आता
ठीक आहे. अरे देवा, ये गडबड आहे बाबा.
अरे का हो, अरे आमचा माणूस चिपकला तरी पहा पटकन लाई तुम्ही वायर काढायला सांगली.
हा
काय झालं, माणूस चिपकला
आमचा माणूस चिपकला तरी चला पटकन.
कुठे?
हे पा तुम्ही डायरेक्ट आम्हाला आता भरपाई पाहिजे आम्हाला,
का हो साहेब?
हा
आमच्या माणसाला दवाखान्यात न्यायचं आहे आम्हाला.
का हो साहेब,
ॲम्ब्युलन्सला फोन लावा पटकन, फोन अशी तुमच्या तो
माणूस तर चिपकला. अहो शांतता घ्या जरा.
नाही आमचा माणूस घे वीस पा बा, एक लाख रुपये लागतील आम्हाला आता. आमच्या माणसाला दवाखान्यात नेणं पडेल, ॲम्ब्युलन्सला फोन लावा.
मी काय म्हणतो भाऊ, तुम्ही थोडी शांतता घ्या.
तुम्ही शांतता घ्या.
नाही त्या माणसाला मी रोजानं आणला शंभर रुपये रोज त्या माणसाला आहे, तुम्ही आता आमचं किती नुकसान करून टाकलं.
आता तुम्ही डी आर I मारून सगळे लोक जमा नको करा, आपण शांततेनं शांततेनं सांगतो तुम्हाला बरोबर.
नाही मी पुऱ्या गावात सांगेन, तुम्ही सांगा आता. एक लाख रुपये देणार असले सांगा तुम्ही, नाही मी पुऱ्या गावाला आवाज मारतो आता.
म्हणजे म्हणजे तुम्हाला एक लाख रुपये पाहिजे का?
हा आमच्या माणसाला आठ लाखाचा दवाखान्यात नेणार आहे आता. तुमच्या तुम्ही ना वायरा काढायला लावल्या.
चला पहिले आपण एक काम करू साहेब, आपण एक काम करू, त्याला पाहून घेऊ पहिले काय वयले काय नाही, तर कुठे चला तो पडेल तरी
चला कुठे, चला पा.
चला पटापटकन.
पाहून घेऊ त्याला.
हे पहा आमचा माणूस, हे पहा तो.
का हो, मी काय म्हणतो, अरे यार नेमकं झालं काय आता? आपण बातमी करू ना बाबा. नसा का बरं तुम्हाला समजतं नसायचं
नसाला चालू आहे पाहिजे, नसाला चालू आहे.
सगळ्यांना तुम्ही
हां,
नाही, मी काय म्हणतो ऐकून घ्या एक मिनटं. याले आपण काय करू, याले सप्लाय लावू पाहू आपण. म्हणजे कसं आहे ऐका, सप्लायचा जर झटका लावला याले तर याले झटका बसतो का पाहू बरं आपण.
येले
का मग उठीन ना पण, तुमची गॅरंटी का उठीन ना पण, उठायला पाहिजे आमचा माणूस.
येले येले तुमचा माणूस आई बी मरला, बैल बी मरला. आता आपण त्याला परत करंट लावून पाहू पाच मिनिटं.
वा,
उठला तर तुमचा, नाही उठला तर आमचा.
नुसता चालू चालू पायाला झटका लावून पाहू ना
चला करंट लावूया.
सालं मी तर झुम्म झुम्म चिटकलं. हे तर मला खरंचचा करंट लावायचा म्हणून राहिले. हे झाले अन्याय ते करू राहिले नाही बाबा. मी बी झालं आला अडीच पळून झुम्म झुम्म करंट लावून घेतला. आता काय करता आणि काय नाही, काय करू देवा आता. बरं पडेलच जरा, काय करता काय नाही पाहू.
हो, मी काय म्हणतो तुम्हाला, तुमच्या गावात एखादी डॉक्टर आहे का?
बोला ना साहेब. आहे ना बा, तयार डॉक्टर ना आमच्या बा.
दयाराम
चला चला मग त्याच्याकडे त्याच्याकडे.
चला मग दाखवून देतो तुम्हाला, पण त्याचा खर्च तुम्ही सगळा करता.
चला मग आम्ही करतो बरोबर.
हा चला बा, डॉक्टर घेऊन आपण चला.
हो, हा खर्च खर्च करतोय, पैशाचा तर प्लॅन दिसत नाही त्याला. मला तर काही दालमध्ये काला दिसतोय.
मला बी तसंच वाटतंय बा, मला बी तसंच वाटतं.
चला हो साहेब, डॉक्टर चला साहेब. मग
हा पक्का लुटारू दिसतो मला.
एक काम करा, तुम्ही थांबा, आपण पाहू तो जपेल का उठेल. मला तर असं वाटतंय त्याच्या नसा चालू आहे, त्यातलं काही मरेल नाही.
असं आहे का? बरं पाहून घे बरं तरी.
साहेब एक वाजला डॉक्टर ऑफिस बंद करून ठेवतो, मग त्याचं दवाखाना बंद झाला की मग आपल्याला भेटणार नाही.
तुम्ही इकडे या,
तुम्ही इकडे या दोन मिनिटं आता.
बोला साहेब बोला.
आपण थोड्या टायमानं जाऊ डॉक्टरकडे. फक्त तुम्ही बोल नका, पाच मिनिटं थांबा.
तुम्ही बोलू नका आता. आम्हाला आमची एक प्रोसेस इथे कंप्लीट करू द्या फक्त. आम्हाला तुमचा तुम्ही का आता पैशासाठी करू आले का काय?
चालेल साहेब,
तुमची बरोबर शाळा पाणी आम्हाला.
चालेल.
ठीक आहे, आम्ही पाहतो बरं तुमचा कसं काय त्याचा प्लॅन आता.
अबे साले.
का हो, इथे एकदम शाळा चालू होती यायची.
पाव होतो पाव शाळा यांनी आता दहा आणि यांनी वीस हजाराचा मेमो खात्या.
पाव पैसे यांना वीस हजाराचा मेमो फाळा आल्या.